झाला. आणि आधुनिक राजकारणामध्ये धाडस हा शब्दप्रयोग जर कुणाच्या माध्यमातून प्रचलित झाला असेल तर तो अजितदादांच्या माध्यमातून. आणि तो धाडस हा शब्दप्रयोग जो आहे, तो धाडस हा शब्द आहे तो आता अजितदादांबरोबर अनंतात विलीन झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्र पोरकं झालेलं आहे. खरं तर पिंपरी चिंचवड शहराच्या बाबतीत बोलायचं तर सगळेच पक्षातील लोक ह्या मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. राजकीय लोकशाहीमध्ये आपापल्या पद्धतीने विचार करून विचार आपापल्या सोयीनुसार राजकारणामध्ये बदल होत असतात. पण मी ह्या सर्वांचा साक्षीदार असल्या कारणानं जे जे म्हणून जे जे काय राजकारण किंवा राजकीय दृष्टिकोनातून वाटचाल करीत आहेत ते सगळे अजितदादांचे प्रोडक्ट आहेत. अजितदादांच्या माध्यमातून त्यांनी संधी दिली, त्यांनी त्यांच्या संधीचं सोनं केलं, ते पुढे गेले ते त्यांच्या पद्धतीनं. परंतु असा एक लोकनेता मी इथं अधिकारवाणीनं ज्येष्ठत्वाच्या नात्यावर सांगू शकतो. महेशदादा बसलेत, शंकर भाऊ बसलेत किंवा गोमाताई असतील, अमित गोरखे असतील, की आपापल्या पद्धतीने आपण राजकारण करतच राहू, ते काय थांबणार नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने करणार, आम्ही आमच्या पद्धतीने करणार आहोत. परंतु अण्णासाहेब मगरांचा जसा महानगरपालिकेपुढं पुतळा आहे, तसं नवीन महानगरपालिका ज्यावेळेस इमारत होईल त्याच्यामध्ये त्यांचा पुतळा तिथं त्या ठिकाणी असावा आणि त्याचं मानणी, त्याचं नेतृत्व आपण सर्व मंडळींनी करावं. आम्ही तुमच्याबरोबर आहोत.
दुःखामध्ये त्या ठिकाणी बुडून गेला. 2 दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे. प्रत्येक माणसाला वाटतं की माझ्या घरातलं कोणीतरी गेलंय. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये दादांनी स्पर्श केलेला आहे. प्रत्येकाला या ठिकाणी मोठं करण्याचं काम दादांनी केलेलं आहे. या शहरामध्ये 91 साली दादा जेव्हा बारामती लोकसभा मतदारसंघ पिंपरी चिंचवड शहर त्याच्यामध्ये होतं, तेव्हा दादा या शहराचे खासदार झाले आणि तेव्हापासून या शहरावरती दादांनी मनापासून प्रेम केलं. जितकं प्रेम बारामतीवर केलं तितकंच प्रेम पिंपरी चिंचवड शहरावरती दादांनी केलं. इथला प्रत्येक कार्यकर्ता घडवण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे. माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने दादांनी इथला कार्यकर्ता घडवला. दादा कार्यकर्ता ओळखायचे, त्याच्यात काय क्षमता आहे, त्याच्यात काय कमतरता आहे, हे नेहमी दादांच्या लक्षात यायचं आणि मग त्याच्या त्याच्या क्षमतेप्रमाणे दादांनी त्या ठिकाणी त्याला न्याय द्यायची भूमिका घेतली. मला सुद्धा स्थायी समितीचं अध्यक्षपद त्या ठिकाणी 2007 साली दिलं. अतिशय लहान वयामध्ये त्यावेळेस त्यांनी दादांनी मला ती संधी दिली आणि त्या काळामध्ये काम करताना जे स्वातंत्र्य दादांनी दिलं, नंतरच्या काळामध्ये सुद्धा अनेक वेळा अनेक पदं द्यायचं काम केलं. पिंपरी चिंचवड शहराचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दादांनी मला दिली. आणि दादा काम करताना नेहमी विरोधकाला सुद्धा समान न्याय द्यायची भूमिका दादांची असायची. सुरुवातीच्या काळात या ठिकाणी आम्ही काम करत असताना विरोधी पक्षात मी सुरुवातीला भारतीय जनता पक्षाचा स्वर्गीय अंकुश भाऊ लांडगेच्या नेतृत्वाखाली नगरसेवक झालो. विलास शेठ लांडे पाटील माझे काका आहेत. आम्ही काम करताना पक्षभेद विसरून त्या ठिकाणी काम करायचो. अंकुश भाऊंचं स्वप्न होतं त्यावेळेस सर्वे नंबर 1चा विकास व्हावा. दुर्दैवाने अंकुश भाऊंचं दुःखद निधन झालं. त्यावेळेस त्यांचं जे स्वप्न होतं, अपूर्ण राहिलेलं स्वप्न होतं, अंकुश भाऊंचं स्वप्न होतं की आपल्या भोसरीमध्ये एक नाट्यगृह व्हावं. आणि विलास शेटणी आणि आम्ही सगळ्या नगरसेवकांनी दादांना सांगितले, दादा आपल्याला ते नाट्यगृह उभा करायचं आहे. आणि स्वर्गीय अंकुश भाऊंचं त्या ठिकाणी नाव होतं. दादांनी अतिशय मोठ्या मनाने ताबडतोब तो निर्णय घेतला. विरोधी पक्षाच्या प्रत्येक नगरसेवकाला त्या ठिकाणी सुलभाताई मगाशी या ठिकाणी बोलून गेल्या, सीमाताई बोलल्या, हे सगळे संख्येने कमी होते, परंतु दादा त्या ठिकाणी विरोधी पक्षाच्या नगरसेवकांची सुद्धा कामं करायची. सुरुवातीला जेव्हा शहरामध्ये 24/7 पाणी पुरवठा करण्याची योजना आणली, सगळ्यात पहिला प्रभाग कुठला निवडला तो यमुनानगरचा प्रभाग होता. अनेक राष्ट्रवादी नगरसेवकांनी खाजगी दादांना सांगितलं, दादा आपण विरोधी पक्षाच्या सुलभाताईंच्या वॉर्डात 24/7 करतो. दादा म्हणले, एकदा उमेदवार कार्यकर्ता निवडून आला, नगरसेवक झाला, तो पक्षाचा राहत नाही, तो त्या जनतेचा असतो आणि म्हणून आपल्या विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा समान संधी दिली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका दादांनी सतत ठेवली. अनेक प्रसंग आहेत, अनेक आठवणी दादांविषयी आपल्या खूप गोष्टी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात दादांनी केलेल्या आहेत. अनेकाच्या सुखदुःखामध्ये दादा सहभागी झालेले आहेत. प्रत्येक वेळी काम करताना दादा नेहमी सांगायचे, मला कुठं हॉटेलात जेवायचं नाही, ते कार्यकर्त्याच्या घरी जेवढं त्यांची मनापासून इच्छा. आणि त्याच्यामुळे त्यांची जी अटॅचमेंट होती प्रत्येक कुटुंबाशी, इथं बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी दादा गेलेले आहेत कुठल्या ना कुठल्या निमित्ताने. आणि दादांनी हे जे काही जपलं ते पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आज भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतली की दादांच्या नावाने या ठिकाणी अजित सृष्टी उभी करायला निश्चितपणे ती केलं पाहिजे. अजित दादांचं या शहरासाठी फार मोठं योगदान आहे. पिंपरी चिंचवड शहर हे दादा कुठेही गेलेत, कुठेही भाषण केलं खाजगीमध्ये, सगळ्यात पहिलं उदाहरण द्यायचे की पिंपरी चिंचवड शहर मी कशा पद्धतीने विकसित केले आहे. आणि म्हणून दादांच्या नावाने आपल्याला जे काही करणं शक्य आहे ते ते करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि दादांचा जो काही विचार होता, दादांचा जो काही विकासाचं विजन होतं, दादांना या शहराला आणखीन एक चांगल्या उंचीवर न्यायचं होतं. त्या दृष्टिकोनात आपण सगळ्यांनी राजकीय मतभेद बाजूला ठेवून इथून पुढच्या काळामध्ये या शहरामध्ये काम करूया आणि हीच खऱ्या अर्थानं दादांना श्रद्धांजली ठरेल. मी माझ्या भोसरी ग्रामस्थांच्या वतीने आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
यानंतर.
आपण सर्वांनी ज्या भावना व्यक्त केल्या की दादांसारखा उभ्या महाराष्ट्रामध्ये नेता पुन्हा घडणे नव्हे, ही तितकीच सत्य परिस्थिती आहे. जनमानसातला सामान्यातला सामान्य माणूस सर्वांसाठी काहीतरी करण्याची त्यांची नेहमी धडपड, 16 ते 18 तास काम करणारे अजितदादा, अनेकांची कोरी पाटी असणाऱ्यांना आमदार, नामदार, महापौर, अनेक पदं, जिल्हा परिषद, नगरपालिका, ग्रामपंचायत असो, सर्वांना घडवणारे दादा अचानकपणे असे निघून जातील असं मुळीच वाटलं नव्हतं. सर्व जाती धर्माच्या लोकांना जवळ करणारे, सामान्यातल्या सामान्य माणसाची विचारपूस करणारे आणि मगाशीच अजितनी सांगितल्याप्रमाणे हॉटेलमध्ये न जेवता कोणत्याही सामान्य माणसाच्या घरामध्ये आणि हक्काने सांगणार की बाबा मला भाकरी आवडते, मला भाजी आवडते, मला मटकीची भाजी करा. इतक्या साध्या परिस्थितीमध्ये राहणारे दादा म्हणजे या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं, ज्यांना झेड सेक्युरिटी होती. आता जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नुकतेच एक 8 दिवसापूर्वी चाकणमध्ये माझा सहकारी, माझा पार्टनर सोमनाथ तरस, त्याची मिसेस ही त्या उभी आहे ग्रामपंचायतीसाठी. त्या गाडीत दुपारी त्यांच्यासोबत जात असताना तिथलं भाषण आपण सर्वांनी चाकणचं भाषण पण तुम्ही ऐकलं असेल, बुट्टे पाटील ज्यावेळेला त्यांनी इथं प्रवेश केला तेव्हा त्यांनी सांगताना सर्व शेतकऱ्यांना पण असं सांगितलं की राजकारण वंगाळ आहे, राजकारणाच्या नादी लागू नका, राजकारणात पैसा ओतू नका, शेतकऱ्यांनी आपली जमिनी सांभाळून ठेवा, पैसे सांभाळा, मुलांना उच्च शिक्षण द्या, चांगल्या पद्धतीने शिक्षण द्या, असे म्हणणारे दादा. आणि त्या गाडीमध्ये मी आणि तो सोमनाथ तरस माझ्याबरोबर असताना दादांना म्हणलं, दादा जवळच आहे, जवळच आहे म्हणता म्हणता 10, 12, 15 मिनिटाचा रस्ता गेल्यानंतर दादा त्याला सहज परत म्हणले, अरे मी या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे आणि तू मला काय हे जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे करत कुठं नेतोय तू मला फरफरट म्हणले. इतक्या सहजरित्या कुठली पण गोष्ट पचवून घेणार आहे, रागात थोडेसे बोलणारे पण तितकेच हळव्या मनाचे. शेवटी त्याला नाराज न करता तिथं गेले, थांबले आणि गाडीतनं उतरायच्या आधी एकच म्हणले, आता तिथं मी येतोय पण मला भाषण करायला सांगायचं नाही, मी भाषण करणार नाही. आणि जनसमुदायासमोर पाहिल्यानंतर माईक स्वतःच हातात घेतला आणि जवळपास 20 मिनिटं तिथं बोलले. मग त्या कार्यकर्त्याची, सामान्य ते सामान्य कार्यकर्त्याची उंची कशी वाढवावी हे दादांकडनं शिकण्यासारखं होतं. अशा अनेकांना आता माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, अल्पसंख्याक म्हणणाऱ्याला किंवा माझ्यासारख्या एका पंजाबी व्यक्तीला त्यांनी स्थायी समितीचे अध्यक्ष, सभागृह नेता, महापौर, शहराचा अध्यक्ष, एकदा नाही दोनदा शहराचा अध्यक्ष केलं. मी पण 91ला जेव्हा 90ला शरद गावडे ज्या वेळेला काँग्रेस आयचे शहराचे अध्यक्ष होते त्यावेळेला मी शहराचा उपाध्यक्ष होतो. 91ला दादाला पुण्यामध्ये पहिल्यांदा पाहिल्यानंतर त्यावेळेला दादा मला स्वतःला आवडले, त्यांचं काम करण्याची पद्धत, त्यांची शैली आणि ज्या पद्धतीने रोखठोक त्यांचा स्वभाव होता, त्याच वेळेला ठरवलं की नाही दादांसोबत राहायचं. महापालिकेमध्ये 92ला अपक्ष निवडून आल्यानंतर सुद्धा त्यावेळेला कैलासवासी रामकृष्ण मोरे यांचं वर्चस्व या शहरावर होतं, परंतु मी असेल, विलास लांडे पाटील असतील, बाकीच्या आमच्यासारखे अनेक अपक्ष जे आले ते आम्ही सर्वांनी दादाचं नेतृत्व स्वीकारलं. आणि दादांनी तेव्हापासनं म्हणजे 91ला दादांना पाहिलं, 92ला मी स्वतः नगरसेवक झालो आणि तेव्हापासनं आजपर्यंत दादा मी तुमच्यासोबत राहिलो, तुम्ही मला सोडून गेले, आम्हाला सर्वांना सोडून गेले, आम्हाला सर्वांना पोरके करून तुम्ही गेले. हे दुःख आम्ही कधीच सहन करू शकत नाही. परंतु जी शिस्त, जे प्रेम आणि जे आशीर्वाद तुम्ही दिलेत त्या शिस्त आणि प्रेम त्या आशीर्वादाच्याच अनुषंगाने पुढील जीवन आम्ही व्यतीत करू. मी व्यक्तिशः पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने आमच्या सर्वच नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी, सर्व पक्षीयच्या वतीने या ठिकाणी मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.